ॲक्च्युली काय झालं ना, मम्मीसाठी आम्ही Surat वरून साडी आणली आहे, पण ते मम्मीला देणंच नाही झालं.
तो मोकळी.
सासूबाई असण्याचे फायदे बघितले.
नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि सध्या वेळ झाला आहे कारण आज आमच्याकडे घट बसत असतो. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि आजचा ड्रेस पांढरा कलर आहे म्हणून मी पांढरी साडी नाही आहे माझ्याकडे, मी पांढरा ड्रेसच घातलेला आहे. आणि तो पण ओ my God, तो ड्रेस पण खराब झाला आहे.
ओ my गॉड, काही नाही होत. काय काय प्रिपरेशन केली आहे?
तर काही नाही, घट बसते तर आता पूजा वगैरे झाली आहे, स्वयंपाक पण झाला. त्याच्या आमच्या अहोंना उपास असते तर उसळ पण रेडी झालेली आहे, सगळं रेडी आहे, फक्त आता पूजा मांडायची आहे.
हे मी आणलं आहे, याला काय म्हणतात सांग.
हे भांडे आहे. आता मी तर
आणि मडके कुठे गेले ते?
मडके मम्मी आणत आहे बाहेरून, ते धुतले, वाळू घातले, दोन चौरंग मांडलेला आहे, सगळं गडस मांडून झालेला आहे, गणपतीची पूजा पण करून झाली आहे.
गणपती म्हणजे?
हा कधी पण कोणती पण पूजा, आपण कोणतीही पूजा करू दे, कोणतीही, पहिले गणपतीची पूजा करत असते. सगळ्यात पहिला मान गणपतीचा असते, त्याच्यानंतर मग पूजाला सुरुवात होते.
ओके ओके, तेच पाहतो, तुला माहित आहे का नाही?
मला माहित आहे. एवढी मोठी पूजा मी मांडत आहे म्हणजे मला माहित आहे का? माहित नाही का? बरं बरं,
बरं, अजून काही काय केलं सकाळपासून?
सांगितलं ना, सकाळपासून कामं करत आहे नॉन स्टॉप. आज मी काल मी आली आहे तर आमचे ते कपडे वगैरे सगळं धुवायचं होतं आणि थोडं किचन पण साफ करायची होती. तर पहिले रात्रीच किचन थोडी साफ करून घेतली. सकाळी उठल्यानंतर पहिले चादरा, ब्लँकेट्स, अजून एक्स्ट्राचे कपडे, सगळं जे काही होतं सगळं धुतलं. त्याच्यानंतर आंघोळ केली, मग बाकीचे कामं केली. आता पूजा झाली, पूजा झाली की मग जेवण.
हे घे.
काय आणलंय?
हे माती आणली, याच्यात टाका लागते ना,
काय टाका लागते?
गहू पेरा लागते याच्यात, मग त्याच्यात मग ठेवा लागते कळस.
मग ते उगवते.
मडकं. हां, ते 9 दिवस राहते ना.
तो दिवा कुठे 9 दिवस वाला?
हा, ते याच्यातच ठेवा लागते ना.
अच्छा.
आता बाहेर ठेवला आहे, हा ठेवल्यानंतर मग त्यात ठेवा.
ही माझी फेवरेट उसळ आहे, कारण की मला ती पांढरीवाली उसळ आवडत नाही. याच्यात कसं थोडंसं हे जास्त असतं शेंगदाणे, तर हे टेस्ट खूप छान लागते याची. कोणी बनवली र?
मीच बनवली,
इकडे बघ,
बाल बाल बच गया रे देवा.
डोक्याला लागलं असतं. नको पोरव दे समोर बघ.
मीच बनवली,
पहिले तू नव्हती बनवत ना अशी पण?
मी अशीच बनवत होते आधीपासून.
नाही, हे अशी दीदी बनवत होती आणि पहिल्यांदा दीदीची तर खाल्ल्यावर असं म्हटलं तर अरे यार ये क्या खा लिया मैंने. मग मी किरणला म्हटलं होतं की अरे असं बनवून पाहिजे, आणि मॅडमनं एकाच झटक्यात जसच्या तशी बनवून टाकली.
जळवे कशात आहे?
प्रो प्लेअर आहे आमच्या. टिप्स द्या मॅडम, हे कधी देणार तुम्ही याची रेसिपी लोकांना?
तू आज आला का नाही माझा ब्लॉग काढायला, शूट करायला, रेसिपी दाखवायला?
मी बाहेर जाऊन कोण कामं केले सगळे बोलायला लावून असं नको. एवढी सगळे स्वतःचे कामं सांगितले, नवऱ्यानं काय केलं सकाळपासून सांगता नाही येतील. मग ते माही तारीफ नाही करत, आणि तू कुठं माही तारीफ करतं? मी तरी करतो 10 लोक आहेत.
पण तिनं तेच करते ना आता, मला तर आठवणी नाही राहत काही नाही, सगळं तिनेच मांडलं पूर्ण पूजाचं. आता झालं तिच्याकडेच गेलं तेच करून.
तो मोकळी.
मी जे जे म्हणन ते बरोबर देत जाईन आपली.
मजा.
मग सासूबाई असण्याचे फायदे बघितले.
असं करायचं.
तर चंद्रपूरवरून त्यांच्याकडून ही मूर्ती गिफ्ट भेटली होती. तर आता देवी बसतच आहे, तर आम्ही यांची पण 9 दिवस पूजा होऊन जाते या देवीची. कडी लावली काय?
लावली.
का
नेहमी शिव्याखाचे काम करते परीक्षित.
त्यामुळे जेवल्या नाही आहे ते सकाळपासून, माहिती आहे काय वाट पाहू राहिल्या.
मी एक सांगू का, तुझी एक खासियत आहे, तुला एक वेळा फोन केला
काकू, मॅचिंग हे लावलं ना तुम्ही
किती नालायक आहे गोष्ट बदलून.
You very chalak, bro.
कुंकू लावत असते पूजेच्या वेळेस नाही, हे वेगळं कुंकू आहे, चांगलं वाला.
उबसते मला. उबसलं ना
ओलं पूर्ण केलं तिनं.
ओलं नाही थोडंसंच लावलंय.
हा, बस, बस, ठीक.
नाही नसतं.
माझं डायरेक्ट एवढं उपसते की 4-4 दिवस निघत नाही. मग चंद्रपूरला देवीजवळ जे लावलं होतं ना, ते जर ते एक नंबर होतं. म्हणजे नुसतं असं केलं तर मिटलं ते, असे नकली नाही आहे मार्केट सारखं तिथं. तिथून पाहिजे होतं पण ठीक आहे आता.
फोन राहिला आपला.
तिचं झालं ना मला लावतो.
काय लवकर घे ना एक नवीन मोबाईल, नुसतं मोबाईल तर स्टोरेज फुल होत राहते आणि वेळेवर.
तू लाव ना मला.
चला सुरू करा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्र मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन.
शाम 6 बजे।
ॲक्च्युली काय झालं ना, मम्मीसाठी आम्ही Surat वरून साडी आणली आहे, पण ते मम्मीला देणंच नाही झालं, कारण आम्ही Surat वरून आलो, 2 दिवस घरी नाही थांबत कामं, आणि नंतर मग पुन्हा प्रमोशनला गेलो, नंतर मग पुन्हा घरी आलो आणि आज घट बसला, घट बसल्यानंतर पूजा झाली, सगळं काही झालं. सगळ्या याच्यात सगळ्या कामामध्ये ते राहिलं शूट. तर आता आपण मम्मीला साडी द्यायला होतो. त्या फोनवर असतं बोलत.
मग साडी घेता नाहीत काय?
मग फोनवर बोलता बोलता रिस्पॉन्स नाही.
देते देते.
हे का तुमच्यासाठी गिफ्ट आहे.
हो हो.
एक मिनिट थांब ना.
तिच्या पायाला आहे त्रास. थांब ना 2 मिनिटं तू.
काय आलं?
बोल ना.
बोल ना, काय झालं?
तू तू घे, बोल तिच्याशी.
अरे तर बोल ना, काय झालं सांगतं.
सांग मग. तो तिच्या पायाला म्हणजे असं आतमध्ये हेअर ट्रॅक सारखं आहे म्हणते, काय आहे अजून माहित नाही, एक्सरे काढून म्हणजे काही दिसत असू शकते. तर डॉक्टरनं पूर्ण व्यायाम म्हणजे पूर्ण बंदी सांगितली, उभं राहायची बंदी सांगितली आहे.
दीदीला?
हो.
अच्छा.
5 दिवस म्हणते, 5-6 दिवस. मी म्हटलं कसं करशील म्हटलं स्वयंपाकाचं, म्हटलं आपल्या घरी हे आहे नवरा, तर मी येऊ शकत नाही म्हटलं. जाऊन राहिलो.
माझा हात फ्रॅक्चर झाला होता म्हटलं, पुण्याला ऍक्सिडेंट झाला होता तेव्हा शशांक सोबत गेली होती मी. तर मी 2-3 हॉस्पिटलमध्ये गेली. पहिले प्रायव्हेटमध्ये गेली, मग गव्हर्नमेंटमध्ये गेली, नंतर पुन्हा प्रायव्हेटमध्ये गेली. तर म्हटलं तर त्याच्यामध्ये मला मायनर फ्रॅक्चर होतं आणि याच्या आधी पण माझा एकदा हात फ्रॅक्चर झालेला होता.
हा बोल. तोच.
तर तो डॉक्टर मला म्हणाला की बा मायनर फ्रॅक्चर आहे तर तुझ्या हाताचं डायरेक्ट ऑपरेशन कर लागेल म्हणे.
चेंज कर लागन म्हणे काहीतरी.
चेंज कर लागेल म्हणे आणि काहीतरी रॉड वगैरे टाका लागेल म्हणे.
पुण्याच्या काय?
हो. तर म्हटलं बरं ठीक आहे म्हटलं, मी बघते म्हटलं काय करायचं आता.
हे रेडी झाली होती, मी नाही म्हटलं हिला.
तर मग शशांक म्हणे नाही म्हणे काही गरज नाही म्हणे ऑपरेशन वगैरे करायची म्हणे, तुम्ही फक्त पहिले प्लास्टर प्लास्टर लावून द्या म्हणे, तसंच होऊन जाते म्हणे व्यवस्थित.
नाही, मी म्हटलं तर आपण 4-5 डॉक्टर फिरलो होतो आपण.
हा डॉक्टर तर फिरलोच आपण, पहिले गव्हर्नमेंटमध्ये गेलो, एक्सरे वगैरे काढला, तिथं पण विचारपूस केली. तर गव्हर्नमेंट डॉक्टर म्हणे की काहीच नाही आहे म्हणे, नॉर्मल आहे म्हणे, मायनर फ्रॅक्चर आहे म्हणे, प्लास्टर लावलं की व्यवस्थित होऊन जाते म्हणे. प्रायव्हेटमध्ये गेलो तर डायरेक्ट म्हणे ऑपरेशनच करावं लागते म्हणे.
छान आहे का बापरे. <laughs> किती किती वर्षापासून मी विचार करत होती मला असं कोणाची ड्रेस या साडी दिली पाहिजे म्हणून. हे याच्यावरती हे आहेत ना, काय म्हणते त्याला?
Warli painting.
Warli painting. हा.
Rich.
हम्म. त्याला ब्लाऊज पीसही आहे का?
हो. हा पदर आहे आणि इकडचं ब्लाऊज पीस असणार आहे प्लेन.
कलर सांग कसा आहे.
हे हे हे.
कलर तुझ्याच पसंत आहे, तुला माहित आहे मी जसे घालते तसे.
माया पसंत काय, सुनेनं आणली तुझ्यासाठी साडी.
नाही, माझ्या चॉईसची आहे साडी, तो दुसरी घेत
अक्षय ढोबले क्रिएटर.
हो का?
होता. त्याच्यावरती लिहिलेलं होतं काहीतरी, दुसरी घेत होता.
हम्म हम्म.
म्हटलं हे गोल्डन आहे तर हे रिच वाटते म्हटलं, मग घेतली.
हो. नाही, कलर तर आवडलाच मला. हे हे पूर्ण साडीवर आहे ना?
वारली प्रिंट.
हम्म. बापरे, काय कलर आहे. <laughs> म्हणजे सुंदर आहे, आवडीचा कलर आहे माझ्या. म्हणजे रेड इन असं म्हणजे सिंदुरी रंग आहे.
हम्म.
हो, भारी आहे पण. याच्यावर ते ब्लाऊज मध्ये घेतला का आपण पुण्याला, आठवते?
हम्म हम्म हम्म.
लांब हाताचं.
हो.
सेम तसं आहे त्याच्यावर.
याच्यावरचा पदर आहे आता.
हम्म. हे आहे वाटतं ब्लाऊज.
हे ब्लाऊज नाही, असं आहे काही.
साधंच आहे वाटते हे, आहे ना? अच्छा, लाईन आहे.
पूर्ण साडी प्रिंटेड आहे तर ते सोबर राहील ना.
नाही ग, हे ब्लाऊज आहे.
नाही नाही, हे वाटते ब्लाऊज, हे ब्लाऊज आहे.
हा, तेच तर म्हटलं.
आता सोबरच आहे ना.
हा, ब्लाऊज छान आहे. मला वाटलं लाईनच आहे का सगळं, कारण की एक हाईट कमी आहे ना आपली, लाईन नाही हे नाही घालता येत वाढलं. हे पण आहे, हे काठ छान आहे याचे.
याच्यावर वेगळीच प्रिंट आहे.
हा हा, छान आहे. डान्स पूर्ण बॉडीचं छान दिसत आहे म्हणून सुंदर आहे.
ही शशांकच्या चॉईसची आहे.
हा, दोन्ही छान आहे.
ही शशांकची चॉईस आहे.
हा.
दोन्ही तिच्याच चॉईसचे आहे.
तू तुझी चॉईस आहे ना, माझी चॉईस थोडी आहे, तू सांगितलं होतं ना.
मला रेड आणि हे ग्रीन कॉम्बिनेशन आहे ना, मला आधीपासून आवडते. माझा शालू सुद्धा असंच आहे.
मला दोन्ही साड्या आवडल्या होत्या आणि दोन्ही याच्यात कन्फ्युजन होतं म्हणून दोन्ही उचलून आणले.
हो काय, महाग असेल पण साडी.
महाग म्हणजे आडव्या तिडव्या महाग आहे ते.
मग मला वाटलं वारली प्रिंट म्हटलं तर महागच असते ना.
ते तुला कमेंटमध्येच माहीत पडून जाईल, लोक जेव्हा सांगन कितीचे आहेत. दुकानात जाऊन पाहशील म्हणा, लोकांना म्हण.
हम्म.
आणि ही साडी मी आईसाठी
जयला कलर जास्त आवडते.
असं काही नाही आहे, हे याची चॉईस आहे.
नाही, माझी चॉईस आहे ती.
छान आहे कलर.
ते म्हणे की तिची आई हे घालतच नाही म्हणे जास्त हेवी गिवी,
हा.
तिला आता हलक्याच साड्या पाहिजे ना, आता
मग हे घालणार नाही म्हणे.
मलाही तर मी त्या दिवशी काव्याला तेच म्हटलं, हलक्या साड्या पाहिजे, त्रास
कसं हलक्याच साड्या, नरम आहे याचे कापड.
आता तिच्या मम्मीचा बड्डे होता ना, तर मग गिफ्टमध्ये घेतली.
हे नाही. हा. छान आहे साडी.
मला याचे हे काय म्हणते त्याला, चमकी नाही, हे आपलं कलर आहे ना, print
चमकी. प्रिंट.
Multi colour.
Colour, multi colour, वेगळंच कॉम्बिनेशन आहे.
हा, कॉम्बिनेशन त्याचं.
त्या अंगावर चांगलं दिसते.
आणि उभी आहे ही लाईन.
हा हा. चांगले आहे. हे ते आता माहिती आहे ना तुझ्या साक्षगंधात मी घेतले ते तसे तसे प्रिंट आहे.
याचा ब्लाऊज असा आहे शशांक, मी तर पाहिलं पण नव्हतं याचा ब्लाऊज कसा आहे.
हम्म. हम्म.
याचा ब्लाऊज असा आहे, मजेंटा कलरचा वेगळंच आहे.
मॅजेंटा कलर आहे. हम्म.
मल्टी कलर आहे साडी.
हम्म.
हो, छान आहे. ही पण छान आहे साडी. शालू सारखी दिसते.
हम्म. मला हे ना याचे काठ्या जे आहे ना, हे वेगळंच आहे एकदम, म्हणजे वेगळेच कलर आहे याचे सगळे.
हम्म. तसंच आहे ना ते, हात द्यायला पाहिजे तिला ब्लाऊजचा. असंच आहे ना ते.
हा
ब्लाऊजचं काठ
ब्लाऊजचा काठ.
हा, ब्लाऊजचे काठा
हा, छान आहे.
तसेच आहे ना ते काय.
साड्या तिन्ही छान आहे.
आणि हे
हम्म. पदर
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम
ब्लाऊजचा.
ब्लाऊज आणि पिको फॉल करायला लागतो.
हा.
फॉल आणा, मग पिको फॉलला टाका, नंतर मग ब्लाऊज आणलं, त्याचा ब्लाऊज कापल्यानंतर त्याला अस्तर आणा, अस्तर आणल्यानंतर त्याला मग शिवायला टाका, मग वाट बघा.
हम्म. छान आहे पण साडी.
मी तर मागच्या वर्षीचे दिवाळीतल्या त्या साड्या घेतल्या, मी त्याच्यावरचे ब्लाऊज अजून नाही शिवले. मी आता ब्लाऊज टाकले ते शिवायला,
त्याच्यापेक्षा ते आहेच, तोच प्रॉब्लेम असते. ही साडी खूपच छान आहे.
की बस शिव आता.
तुम्हाला कशी वाटली सांगा. मला खूप आवडली.
बारीक प्रिंट आहे त्याच्यावर.
बारीक कॉम्बिनेशन जे आहे ना ते छान आहे, म्हणजे त्याच्यात सगळेच कलर आहे बघा.
हम्म.
गुलाबी पण आहे, ग्रीन पण आहे, रेड पण आहे, येलो पण आहे. कॉम्बिनेशन छान आहे.
आणि जेव्हा सिंगल कलर असते ना तेव्हा हाईट पण जास्त दिसते.
हम्म. हे ना सोबर आहे एकदम, म्हणजे असं रिच वाली आहे.
ते रिच वाली एकदम.
हा, हे लोक.
ती साडी घालन मी एक दिवस,
काय म्हटलं?
ती साडी मी घालन.
का गं, तू त्या दिवशी जे घातली होती
मम्मीला गिफ्ट दिली आणि तू घालशील.
तर मग काय झालं, साडी तर घालूच शकते मी.
आता काय होते, घालत नसते का एकीमेकीच्या? हो ना, एकीमेकीची घालू नाही शकत काय आता आम्ही?
काय म्हटलं?
साडी तर घालू
नाही घालू शकत. तुला गिफ्ट
नाही, आम्ही
शकते.
दिली ना.
गिफ्ट दिले म्हणजे देत नसते का कोणी? आम्ही त्या स्लीवलेस ब्लाऊज दोन चार घेऊन येऊ, घालत जाऊ
आता बा, आता बा, मम्मीला मी
हा.
एकीमेकीच्या.
हे साडी देणार आहे,
हम्म.
मग मी घालणारच आहे.
तर ही साडी मी एक दिवस घालणारच आहे कधी नाही, तिला घालू दे, मग मी घालत.
तिला घालू देतो पहिले.
कलर आहे त्याच्यात, पण अजून असं दिसते मग तीन कलर आहे.
मला पण ती साडी आवडली होती, मी त्यातला एक दुसरा पॅटर्न घेणार होती, पण म्हटलं घेऊन काय करू.
मला अशी साडी तुझ्या अंगावर दिसली ना त्या दिवशी, है ना?
हो,
ते व्हिडिओ बनवला.
ते मागच्या वर्षी यांनीच घेतली होती दिवाळीला मला, पण ते मी घातलीच नाही.
सेम त्याच्यावर हेच आहे ना.
अशी प्रिंट.
हो, तर तिनं घातलीच नाही. दिवाळीत घेऊन दिली होती, पण दिवाळीत घातलीच नाही.
मला ते पाहिल्यावर म्हणून तर तिला विचारलं कधी घेतली होती.
दिवाळीला दुसरी घातली होती ना, तू घेऊन दिली होती मला ती.
ती हे मम्मी ऑफ व्हाईट आहे, तिची जी आहे ते गोल्डन आहे.
माझी गोल्डन आहे.
नाही नाही, ते डार्क कलर आहे आणि तिचं ते ॲश कलर.
हो, ॲश कलर वेगळा कलर आहे, गोल्डन नाही आहे.
ॲश आहे,
नाही ना का, गोल्डन होती ना वारली पेंटिंग.
गोल्डन काठा आहे त्याला.
अच्छा.
ॲश कलर आहे ती पूर्ण.
वारली प्रिंट आहे, ब्लॅक कलरची वारली प्रिंट आहे त्याच्यावर
हा,
हम्म.
आणि थोडी वेगळी आहे ती साडी त्याचं. ही आता ऑफ व्हाईट मध्ये येते.
तुझी नाही आणली का तू दिवाळीसाठी घेऊन दिली ती?
ते तर मी पिको फॉल करायला टाकली आणि ब्लाऊज आता उद्या नेऊन शिवायला टाकते,
मला पिकोचं टेन्शन नाही राहत.
हम्म.
पिकोचं करावंच नाही लागत, त्याला काठ असतातच असे, फॉल नाही लावला तरी चालते.
कारण मला घालायची आहे ती साडी.
तर येते टेन्शन ब्लाऊजचं.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.